नाईलाजाने फॉर्म तिकडे टाकला, आपण जशा जागा असतो तसा फॉर्म टाकतो, झालं तिकडे सिलेक्शन. त्याच्यामुळे मला आता सिटीमध्ये राहायला लागतं, नाही तर मग मला अशाच वातावरणात राहायची सवय लहानपणापासून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुजाता फिटनेस या चॅनलवर. तर भरपूर जण बोलायचे की तुम्ही घराचं गावाचं भरपूर वेळा वर्णन केलं पण तुम्ही कधी काही दाखवलं नाही. मी भरपूर वेळा बोलायचे की माझ्या घराकडे जायला रस्ता नाही, तर मला सगळेजण हसायचे. जेव्हा मुलं मुली सक्सेस होतात तेव्हा असंच सांगतात की गरिबीतूनच आलो, माझ्या घराकडे जायला रस्ताच नाहीये. तर मी तुम्हाला आज जे खरं आहे ते दाखवते, चला तर या माझ्या मागं. तर हा आहे माझ्या घराकडे जायचा सुपर एक्सप्रेस हायवे, फक्त नाही टू व्हीलर सटकती. तर कसं वाटतंय मग आमच्या घराकडचं जायचं एक्सप्रेस, तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही. तर बघा, ज्यावेळेस या सुपर एक्सप्रेस हायवेने आल्यानंतर हा आमचा कल्लोड आहे गौऱ्यांचा. ज्यावेळेस आमच्याकडे पावसाळ्यात सरपण ओलं होतं ना, तेव्हा ह्या गौऱ्या असं साचून ठेवल्या जाते उन्हाळ्यात वाळून, मग जशा पाहिजे तशा याच्यातून हळूहळू काढून त्या चुलीमध्ये वापरल्या जात्या चूल पेटवायला. तर हा बघा, हा पाण्याचा खड्डा आहे. जेव्हा खालून बोर चालू केला जातो तेव्हा त्याच्यातलं पाणी याच्यामध्ये पडतं. गायांना पाणी पाजण्यासाठी पाणी साठवलं जातं आणि जेव्हा लाईट बीट येत नाही ना तेव्हा या पाण्याचा आम्हाला उपयोग होतो. तर बघा, हे घराच्या आजूबाजूचं वातावरण आहे असं. तर बघा, हे आहे घराच्या आजूबाजूचं वातावरण आणि कॅमेऱ्याच्या पलीकडे आहे माझं घर, ते तुम्हाला दाखवतो मी वरून व्यवस्थित. तर बघा, मला अशा वातावरणात लहानपणापासून राहायची सवय. नाईलाजाने फॉर्म तिकडे टाकला, आपण जशा जागा असतो तसा फॉर्म टाकतो, झालं तिकडे सिलेक्शन. त्याच्यामुळे मला आता सिटीमध्ये राहायला लागतं, नाही तर मग मला अशाच वातावरणात राहायची सवय लहानपणापासून. वावरण ते पेरणी केलेली आता. हा जो पहिले पत्र दिसतात ना निळे, हा गायांचा गोठा आहे. त्याच्या पाठीमागचं आहे ते घर आहे. आणि हे जे कौलांचं दिसतं ना, याच्यामध्ये कोंबड्या, वासरं आणि शेळ्या राहतात. हे माझं घर आहे आणि ही जी निळी नेट लावलेली दिसती ना, हा गायांचा गोठा आहे. तर शेतकरी कुटुंबाचं घर असंच असतं साधं. तर बघा, हा आमचा गायांचा गोठा आहे आणि जी हिरवी नेट दिसते ना तिकडं माझं घर आहे. घराच्या समोर हा गायांचा गोठा आहे. ही आमची माऊस स्कूबी, इकडे बघ, हाय. तर हे माझं घर आहे आणि आता मी तुम्हाला कॅमेरा पूर्ण थ्री सिक्स्टी मध्ये फिरून दाखवते घराच्या बाजूचं वातावरण.